लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून शिंदे गटाचे नेते रामदास कदमांडणी विनायक रावतांच्या आरोपांवर प्रत्युत्तर दिलेय वैयवी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या मुलाला उमेदवारी मिळाली नाही तर मी राजकारणातून निवृत्त होईल असे सांगतस कदमांडणी उद्धव ठाकरेंवर सडपून टीका केली आहे एक दिवस असं येईल उद्धव ठाकरे आणि कुटुंब बॅगा घेऊन रातोरात आपला देश सोडून जाईल असं देखील खास कदम यावेळी म्हणाले आहे उद्धव ठाकरे फॅमिली कुटुंब रात्री गबगब जागा उठून आपला देश सोडून बाहेर जातील एकनाथ शिंदेच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तुम्ही राजकारणात त्यांचा पक्ष बुडवला पण आपली काळजी घ्या विनायक राऊत यांनी आपल्या पायाखाली काय जळत आहे ते पर्यंत पहावं दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो तेव्हा शिल्लक असलेली बोट आपल्याकडे असतात त्याचं त्यांनी भान ठेवावं मोठं बोल पण वेटून बोल किती दिवस बोलणार आहेत मला सांगायला विनायक राऊत यांचा माझ्या मनामध्ये फार हा आहे योगेश कदम माझा मुलगा आमदार याला संपवण्यासाठी जेव्हा प्रयत्न चालले होते उद्धव ठाकरेंचे त्यावेळेला विनायक राऊत हा एकमेव माणूस असा आहे की त्या योगेशची पहिली स्टम आहे त्याच्यावरती अन्याय नका करू हे सांगणार ना हा एकच माणूस होता याची मला जाणीव आहे माणूस प्रामाणिक आहे हे मला माहिती आहे पण एकच विनायक राऊतून सांगतो कालच मी मुख्यमंत्र्यांकडे बसलो होतो दोन तास आमच्या दोघांची चर्चा झाली तिकीट वाटपामध्ये पा कुठलंही अडचण नाही एकनाथ शिंदेंच्या मुलाला तर मुलीच नाही त्याला मुद्दाम सांगतो एकनाथ शिंदेच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तर मी राजकारणात निवडतो तिथं आव्हान देतो आहे एकाच खोटं बोल पण भेटून बोल आणि लोकांना आपण सांगतोय तुम्ही जबाबदार माझी आहात जबाबदार नेते आहात तुम्ही आता विद्यमान खासदार आहात आपण काय बोलतो भान ठेवावं हो ना मला एक सांगा विनायक रावजी चाळीस आमदार दहा खासदार उद्धव ठाकरे का करून जातात जा योग्य दादा तो ते कसा अन्याय होत होता ते आपण डोळ्याने पाहिलं ना आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला मला ती कल्पना आहे पण आपण त्यावर ऐकलं नाही म्हणून उद्धवजींच्या आजूबाजूचे लोक आहेत ना त्यांनी पक्ष बुडवला त्यांचा पक्ष बुडवला पण आपली काळजी घ्या भविष्यात उद्धवजींसोबत काय होणार नाही एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे फॅमिली कुटुंब अति गपचुप जागा उचलून आपला देश सोडून बाहेर जातील कोण घालणार नाही शिल्लक हे लिहून ठेवा तो काळजी तुमची घ्या एकनाथ सिंध्याच्या मुलाची नको रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवारी अद्याप टिक झालेली आहे भाजप पण दावा करते सामंत साहेब पण दावा करते काय मला वाटतं याबाबत लवकर योग्य तो निर्णय होईल दावा सगळ्या जण किती प्रत्येकाला अधिकार दावा करण्याचा पण पक्ष जो निर्णय घेईल तो मला